BR 11चे सर्व खेळाडू आणि स्टेजवर फोटो सेशन साठी यायचं. BR 11चे सर्व खेळाडू आणि पाठीराखी BR 11चे.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, या व्हिडिओत जे 2 आणि 3 मार्च ते दिवशी यूट्यूबवाल्यांची मॅच होते मनोर या ठिकाणी आणि ते ठिकाणी टार्झन बॉय ही टीमीने ते ठिकाणी पहिला नंबर काढलेला आहे आणि ते टीमीमध्ये मी पण होता आणि आम्ही सर्वांनी एकत्र येऊन आम्ही सर्वांनी एकत्र ती फायनल मारलेली आहे आणि ते ठिकाणी एन्जॉय वगैरे सर्व एकत्रच सर्व कलाकारांचा एन्जॉय वगैरे झालेला आहे. ते थोडक्याशी या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल आणि बक्षीस वगैरे 4 नंबरपर्यंत दिलेले आणि पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा नंबर कोणकोणाला आला ते पण या व्हिडिओ तुम्हाला नांगा मिळेल. तर नक्की शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील माझे तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नांगून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आता सध्या आर्यन 11 नितीश बोंदेची टीम आणि त्याच्यानंतर एक राजाबाबू आणि बबलू पाटील हे दोघांची टीम यांची लागलेली आहे. तर आता बघूया हे मॅचमध्ये कोण विजयी होणार आहे ते आपण या व्हिडिओत बघणार आहे.
धर्मा बेलकर पाहायला मिळतोय.
तर सध्या एकच ओव्हरची मॅच चालू ठेवलेली आहे.
गोलंदाजी मार्कवर चला घाई करा. टीम आर्यन 11 आणि टीम BR 11.
तर बघूया एक ओव्हरीत किती रन जिंकण्यासाठी देतात, तर बघणार आहोत.
एका बाजूला नितेश बुंदे आणि धर्मा बेलकर अजय जाधव यांचा संघ पाहायला मिळतो, तर दुसऱ्या बाजूला आपल्याला टीम पाहायला मिळेल BR 11 Bablu Patil आणि राजेश मासुमारे.
तर पहिली बॉलिंग धर्मा भाईने घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर बघूया अजून बॉल तर टाकलेला नाही आहे, तरी पण
चला काही करा. पहिलाच बॉल इथे आपल्याला पाहायला मिळेल. चांगली लढत बाय मिळाली होती आर्यन 11ला आणि आता मात्र लढतोय तो मग आता झालेल्या मॅच मधल्या BR 11 या संघाशी.
आपण थोडंसं वेटिंग करू बॉल टाकापर्यंत. त्याच्यानंतर सर्व क्षेत्ररक्षण वगैरे व्यवस्थित लावून घेत आहेत
पहिला बॉल गोलंदाजी मार्कवर गोलंदाज धर्मा वेलकर. इथे आमचे दिनेश भोईर सर देखील सपोर्ट करतात, कारण अजू जाधव आहे सर, अशा निश्चित रूपानं आहे अजू जाधव. चला काही करा धर्मा, पहिला बॉल
आणि धर्माभाई पहिलाच बॉलिंग टाकत आहेत आणि विजय काय विजय आहे त्या ठिकाणी मारण्यासाठी.
बॅटिंग करणारे विजय करता. चला फास्ट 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 घाई करा. बॅट लाईट अंधाराचा सामना जो कुठल्याही टीमला करावा लागणार नाही याची देखील नोंद आपल्याला घ्यायची आहे. आज दिवसभर जो वेळ जो थोडा आपल्याला आपण मध्ये मध्ये घालवला त्याचाच परिणाम आपल्याला एका ओव्हरच्या मॅच खेळायला लागतात.
आणि जे काय बाउंड्रीच्या बाहेर पब्लिक वगैरे पण भरपूर आलेले आहे बघण्यासाठी.
धर्मा बेलकर पहिला बॉल, पहिलाच बॉल क्रिकेटचा फटका खेळायचा होता, पहिल्या बॉलवर शिकार विजय बॅक टू the dugout.
आणि पहिलाच बॉल टाकलेला आहे आणि पहिले बॉललाच विकेट घेतलेला आहे तो धर्माभाई. पहिले बॉलात विकेट घेतलेला आहे धर्माभाईने.
चला न्यू बॅटर वन डाऊन, फास्ट धावत या या जीते.
तर बघूया आता कोणची टीम जिंकणार आहेत. पहिले बॉलात तर विकेट घेतलेला आहे धर्माने.
प्रथमतः आपण ही चषक देतोय. घाई गडबड असल्या कारणानं जे पारितोषिक आहे कॅश स्वरूपातलं ते निश्चित रूपानं अगदी संपर्क साधायचं आहे, लगेच थोड्या वेळामध्ये दिलं जाईल. एकदा जोरदार टाळ्या आर्यन इलेव्हन संघाकरता. चतुर्थ क्रमांक अगदी अंतिम क्षणाला संघ जरी पराभूत झाला असला तरी चतुर्थ क्रमांकावर त्यांनी आपलं नाव कोरलेलं पाहायला मिळालं. आपण पाहिल्या तर वैदेही वाडार मॅडम यांच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि महिला संघटक पाहायला मिळतात आपल्याला. इथे RK super king तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ पाहायला मिळतो. एकदा जोरदार टाळ्या RK super king संघाकरता. संपूर्ण टीम आणि मान्यवर ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. मान्यवर पाहुणे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक ते या ठिकाणी वितरित करतील. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि जिल्हा महिला संघटक अध्यक्ष त्यासोबत सर्व मान्यवरांच्या माध्यमातून हे पारितोषिक आपण या ठिकाणी वितरित करतोय. आम्ही पुन्हा एकदा विजयी झालेल्या आणि सर्व संघाचे या ठिकाणी कौतुक करतो. चांगला खेळ पाहायला मिळाला आणि सर्वांचं कौतुक.
लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. स्टॉप.
खरोखर तुमचे आभार मानतो. एक आदिवासी म्हणून अभिमान आहे मला.
नमस्कार मित्रांनो.
की तुमच्यासारखे कलाकार घडले आणि दिनेश आहे का इथे?
2 आणि 3 मार्च मनोर या ठिकाणी युट्यूब प्रीमियर लीग या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि ती या ठिकाणी आयोजित केलेली होती.
माझ्या वर्गातला माझा क्लासमेट. खरोखर त्यांनी सुरुवात केली.
तर
आणि दिनेश
प्रथम पारितोषिक आम्ही या ठिकाणी बक्षीस मारलेलं आहे.
त्याच्याकडे अशा काही कला आहेत ना की त्याच्याबद्दल दोन शब्द मी बोलू शकते का?
आणि सुरुवातीपासून आम्ही जिंकत लास्टपर्यंत फायनलपर्यंत आम्ही जिंकलोय. तर सातीची सात मॅच आम्ही जिंकलोय आणि फायनल आणि आताच मॅच झाली इंडिया आणि इंडियन सुरुवातीपासून 10ची 10 मॅच जिंकली आणि 11वी मॅच हारली.
कारण की त्याने खरोखर इथे हे युट्यूबर किंवा हा कलाकार आहे, कधी काय करेल, काय होईल त्याच्या बॅगेमधून, कोणता स्फोट होईल, असा कलाकार हा दिनेश. आणि खरोखर आपल्याला माहिती आहे, त्याच्या कला सगळ्यांनी बघितलेल्या आहेत.
तर आम्ही सुरुवातीपासून मॅच जिंकली, तर फायनल आम्ही तर हारलो नाही आणि भारत फायनल हारला.
आणि खरोखरच दिनेश, thank you. आणि खरोखर आज
तर आम्ही सुरुवातीपासून फायनल जिंकत गेलो आणि आज मी फार खुश आहे आणि ते तिकडं बक्षीस वितरण करत आहेत.
मी पाहते आमच्या सगळे आमच्या छोट्या छोट्या खरोखर खूप छान असे जे गाणी बोलणारे, गाणी रचणारे आणि त्यावर मनोरंजन करणारे म्हणजे डान्स कलाकार, डान्सर खूप सुंदर.
तर आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तर आणि जात आहोत.
मग ती गाणी सगळी पाठांतर.